नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते, पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान आणि अंबाजोगाई येथील योगेश्वरी शिक्षण संस्थेतील इंग्रजी विषयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक एस के Jogdand यांच्या जीवनचरित्रावरील सम्यक पांथस्थ आबा या गौरव ग्रंथांचा प्रकाशन समारंभ नगर परिषदेच्या विलासराव देशमुख सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुरेश खुरसाळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई येथील विचारवंत व आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार जे व्ही पवार, प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद लुलेकर, मुंबई येथील साधन समितीचे माजी सदस्य प्राध्यापक पी जी Jogdand यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजीनगर येथील प्रभारी कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे यांनी केले.
आणि बाळासाहेब आंबेडकर बाळासाहेबांच्या चळवळीत काम करत असताना आबा यांचं योगदान तर निश्चितच आमच्या सर्वांपेक्षा त्या ठिकाणी जास्त आहे. खरं खरं तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर येणार होते, परंतु एका कार्यक्रमानिमित्त येऊ शकले नाहीत. परंतु औरंगाबादला एक आम्ही चर्चासत्र ठेवतोय, त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. आणि हे सर्व काम करत असताना आणखीही सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशीच्या दरम्यान दलित युवक आघाडीनं ज्यावेळेस एक लाँग मार्च काढला होता बनसोळ्याहून इस्तळ मार्गे आपेगाव, आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी, म्हणजे आम्हालाही त्या ठिकाणी फारसं काही समजत नव्हतं. आणि मग त्यानंतर आंबेजोगाईला आम्ही आलो, दलित युवक आघाडी झाली, दलित युवक आघाडीच्या नंतर भारिप बहुजन महासंघ, भारिप बहुजन महासंघानंतर वंचित, आणि ह्या सर्व गोष्टी म्हणजे आम्ही इथं विद्यार्थी चळवळीचे कार्य करत असताना आमचे नेते खरं तर उत्तम Jogdand हे समोर वारलेले आहेत. आम्ही अकरावी बारावी फर्स्ट इयरला असताना आमचे नेते ते होते. म्हणजे बघा तुम्ही आता, म्हणजे ते सिनियर किती आहेत आमच्यापेक्षा, म्हणजे आता मी एकोणसाठ साठ वर्षाचा म्हणजे ते किती असतील हे पहा. म्हणजे अशा पद्धतीनं फार चळवळ चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केली. अर्थातच प्राध्यापक माधव मोरे आणि एस के Jogdand सर, आमच्या बैठका व्हायच्या, चळवळीवर चर्चा व्हायच्या. याच नगर परिषदेच्या मैदानावर भरपूर सभा त्या ठिकाणी झालेल्या आहेत.
सर्वांच्या उपस्थितीत सम्यक पांथस्थ आबा या गौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. गौरव ग्रंथाचे संपादन ज्येष्ठ पत्रकार तथा माध्यम तज्ज्ञ प्राध्यापक जयदेव डोळे, मंगलाताई खिवंसरा, ज्येष्ठ संपादक प्राध्यापक नानासाहेब गाठाळ, माजी मुख्याध्यापक लंकेश बेडे, मुक्त पत्रकार अमर हबीब, डॉक्टर वाल्मिक सरवदे, राम दोतोंडे, सुरेश पाटील यांनी केले आहे. यावेळी प्राध्यापक पी जी Jogdand यांनी आपल्या भाषणात आबांचे कार्य, त्याग, समर्पण आणि जीवनमूल्ये जपत केलेला संघर्षमय प्रवास उलगडलाय.
वीस पंचवीस लेख मी वाचून काढले आणि काय या ग्रंथामध्ये काय मेसेज आहे आबाच्या संदर्भातला, चार मुद्द्यांच्या आधारे आपल्याला मी सांगणार आहे. आता आबाविषयी मी वेगळं काय बोलायचं आहे, अंबाजोगाईकर आपण आहात, मागच्या पन्नास वर्षात त्यांना आपण त्यांचं कार्य बघत आहात. तर मी एवढंच सांगेल की he is multi dimensional personality. ही जी व्यक्ती आहे बहुआयामी अशा पद्धतीचे व्यक्तिमत्व आहे. त्याला इंग्लिशमध्ये मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी असं म्हणतो आपण. आणि त्यांचा गौरव करायचा आहे म्हणून हा गौरव ग्रंथ आहे. मित्र हो, प्रकाशन झालं, जवी पवार आपल्याला मिळाले कार्यक्रमाला, फार मोठं उंची या कार्यक्रमाची वाढली मी असं म्हणेन. लोलेकर सरांची प्रस्तावना आहे, फार चांगली प्रस्तावना आहे सर, मी अगदी काळजीपूर्वक वाचलेली आहे. सर्व डायमेन्शन आपण त्या ठिकाणी हायलाईट केलेले आहेत त्याचे.
विशेष म्हणजे प्राध्यापक एस के Jogdand हे सर्वांना सतत सहभाग घे-, करून घेत असतात, त्याचबरोबर कुठल्याही कार्यक्रमात अग्रेसर असतात आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवन चरित्रावर असं पुस्तक काढून एक वेगळंपण जपण्याचं कार्य या ठिकाणी होत आहे. प्राध्यापक एस के Jogdand यांनी मनोगतही व्यक्त केले.
छोटीशी गोष्ट सांगतो चलत चलत की एकदा या गावातला माजी सभापती होता आणि त्या सभापतीनं जगत जा जगताप नावाचे प्राचार्य होते साय तिथं जिथं म माधव मोरे काम करत होते मराठवाडा कॉलेजला, यशवंतराव चव्हाण कॉलेज कॉलेजला. आणि ते म्हणून आला की बाबा काही बी करा पण ह्या पोराला इथून बाहेर काढा, इथं त्याला नोकरी करू देऊ नका, कारण मला फार त्रास आला आहे. आता त्याच्यात असं झालं की त्या जगताप नावाच्या प्राचार्यांनी म्हणलं की मा हे कॉलेज माझ्यामुळं चलत नाही, तुमच्यामुळं चलत नाही, हे फक्त माधव मोरेमुळं चलतंय, हे लक्षात ठेवा. ह्या कॉलेजसाठी जागा त्यांनी मिळवून दिली, ह्या जागेसाठी जे काही करायचं ते सारं त्यांनी केलं, बाकी मी काहीही करू शकत नाही. हे स्पष्टपणे बोलणारा माणूस म्हणजे प्राध्यापक प्राचार्य जगताप होते, लक्षात ठेवा.
यावेळी आबांच्या सुविज्ञ पत्नी सुधाताई जोगदंड, पत्रकार सुरेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनीही प्राध्यापक एस के Jogdand यांच्याविषयी अधिक माहिती दिली.
मी म्हणजे Jogdand सरांसोबत काही प्रेम केलं नाही, काही संबंध नाही, ओळख नाही, पाळख नाही. आंतरजातीय हा विवाह झालेला आहे. त्यांनी मागणी घातली. मी एकदा सर्वात अगोदर मी जेव्हा सातवीला होते त्यावेळेस राष्ट्रसेवा दलामध्ये काम करत होते आणि साने गुरुजींच्या विचाराने मी इतकी प्रगल्भ झाले होते. म्हणजे साने गुरुजी वि-, कधी स्वतःचा कधीच त्यांनी विचार केला नाही. त्यांना मा-, त्यांना वाटायचं मला समाजाची सेवा करायची आहे, जे अनाथ लोक आहेत त्यांना मला पुढे न्यायचं आहे. ह्या विचाराने आम्हीसुद्धा ते प्रेरित झालेलो होतो. आणि त्याच काळामध्ये आर्य समाजी पद्धती होती आणि आमच्याकडे नाये डोळे सर होते उदगीरला आणि त्यांची मुलगी वसुंधरा डोळे आणि त्या राष्ट्रसेवा दल चालवत होत्या आणि त्याच्यामध्ये आम्ही विलीन झालो. आणि त्याच्यानंतर ह्या आणि जेव्हा मी जेव्हा मोठे जेव्हा मी कॉलेजला गेली, कॉलेजला गेल्यानंतर जेव्हा जातीतीची दंगल सुरू झाली आणि त्याच वेळेस म्हणजे हाणामारी सुरू झाल्या आणि त्याच वेळेस माझा आणि नामदेव ढसांची काय ओळख नाही, राजा ढाले, गंगाधर गाडे हे सर्वजण आले आणि तिथे दलित पॅन्थरची स्थापना झाली. आणि उदगीर हे गाव म्हणजे कसं आहे, कर्नाटकाची बाँड्री आहे. भालकी भालकी कमालनगर असे सर्व काही असे गाव छोटे म्हणजे बाँड्रीच आहे. तर अशा पद्धतीनं आमचं हे एक लग्न झालेलं आहे.
आणि म्हणून असा पॅन्थर प्रत्येक बाईमध्ये आहे, लक्षात ठेवा नेहमीसाठी. आणि म्हणून अशा सगळ्या ज्या चळवळीतल्या आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, सून असेल, जी कोणी असेल बाई म्हणून, तर तिचा आदर आपण करायला सगळ्यांनी शिकलं पाहिजे. आणि सगळ्यांनी तिला, आमचा असा अजिबात हेतू नाही आहे की बाबा आम्ही खूप केविलवाणे आहोत, आमचा नवरा सततच बाहेर असतो, आमची खूप आर्थिक चणचण आहे, आम्हाला काहीतरी मदत करा, अजिबात गरज नाही आहे. आम्ही फक्त प्रेमाचे भुकेलेले आहोत, संपलं. आम्हाला प्रेम द्या, आमच्याशी नीट बोला, नीट वागा, समानतेची वागणूक द्या, एवढ्याच गोष्टी आमच्या रिलेटेड आहेत.
यावेळी बोलताना ज्येष्ठ विचारवंत ज व्ही पवार यांनी चळवळ कशी उभा राहते, परिवर्तनाची लढाई कशी लढली जाते आणि चळवळीचे फलित कसे मिळवले जाते हे जाणून घेण्यासाठी नव्या पिढीतील कार्यकर्त्यांची सम्यक पांथस्थ आबा हा ग्रंथ जरूर वाचावा, अभ्यासावा असे आवाहन पवार यांनी उपस्थितांना केले.
हातात येईपर्यंत म्हणजे मला पुस्तक त्यांनी माझ्याकडून आर्टिकल मागितलं होतं वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, तोपर्यंत मला यांचं नाव श्रीपती आहे हे मला खरं माहीत नव्हतं. मला खरंच मी सांगतो, माझ्या प्रामाणिकपणावर सगळ्यांचा विश्वास आहे, जे एस के जोगदंडसह किंवा डॉक्टरांसह सगळ्यांचा की मी खरं बोलतो असं जर असेल, आणि मी खरंच नेहमी बोलतो, तर यांचं नाव श्रीपती आहे हे मला त्यांनी किती वर्ष माझ्याबरोबर काम केले, कितीतरी वर्ष काम केलं, किती नाही कितीतरी कितीतरी वर्ष काम केलं माझ्याबरोबर, पण त्यांचं नाव मला श्रीपती आहे हे काय माहीत नव्हतं. त्यांनी त्याच्यातला श्री कधी काढून टाकला तेही मला माहीत नाही.
अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर सुरेश खुरसाळे म्हणाले की प्राध्यापक एस के Jogdand यांच्यासारख्या प्राध्यापक कार्यकर्त्यांची गरज कालही होती, पण कालच्यापेक्षा आज जास्त आहे.
ह्या ह्या लोकांनी जे काही कार्य केलं त्या कार्य करण्याची ज आवश्यकता त्या काळाच्यापेक्षा आज जास्त आहे. आणि हे तरुण लोकांना पटवून द्यावं.
पटवून देण्याचा प्रयत्न करावा म्हणून हे पुस्तक लिहिणं, प्रकाशित करणं, त्याचा गवगवा करणं, म्हणजे त्याची प्रसिद्धी झाल्यानंतर चार दोन लोक तरी ते वाचतील आणि एखादा तरी त्याच्यातला प्रेरणा घेईल, ह्या आशेपोटी हे पुस्तक तयार झाले <clears throat> तयार केले असं माझं मत आहे, असं मी मानतो. आंबेडकरी चळवळीबद्दल आपण नेहमी बोलतो आणि आपले खूप चांगले विचार असतात सर्वांचे, त्याच्यावर सर्वांचं त्याच्यावर सहमत असतं, पण तरीही ती चळवळ फारशी पुढे जात नाही. ह्याचं कारण काय? ह्याचं कारण हे आहे की तो विचार चांगला आहे, विचार चांगला आहे म्हणून नुसतं भागत नाही, तो विचार आचाराच्या स्वरूपात रूपांतरित करणं हे काम महत्त्वाचं असतं. ते महत्त्वाचं काम जोगदंड सर आणि त्यांचे मित्र, ज्यांचे जो जोडगोळी मित्र असलेले माधव मोरे प्राध्यापक, या लोकांनी ते केलेले आहे.
प्रारंभी मान्यवरांनी तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. आयोजकांनी मान्यवरांचे स्वागत केले. बोधिघाट महिला मंडळाने अतिथी हा जयभीम घ्यावा हे स्वागतपर गीत सादर केले. वंचित बहुजन आघाडीकडून ज्येष्ठ विचारवंत ज व्ही पवार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी मुख्याध्यापक लंकेश वेडे यांनी करून उपस्थितांचे आभार सुखदेव भुंबे यांनी मानले. गौरव ग्रंथ समितीमध्ये ज V Pawar, Shantaram Pandere, doctor Suresh Khursale, doctor Sahebrao Gathal, Anna Khandare, Ashok Deshmukh, Chandrashekhar Bardapurkar, Vasantrao Naik, Marathwada कृषी विद्यापीठाचे कुलसचिव प्राचार्य डी ए चव्हाण, सुखदेव भुंबे, उपप्राचार्य गौतम गायकवाड, डॉक्टर नरेंद्र काळे, प्राध्यापक अरुंधती पाटील, प्राध्यापक माणिक कांबळे, रमेशभाई खंडागळे, रामभाऊ पेरकर या मान्यवरांचा समावेश होता. यावेळी सभागृहात advocate Shamrao Tangde, doctor Kamalakar Kamble, Manohar Shirsat, doctor Mukund Rajpanke, Ram Chavan, Rajesh Karpe, Namdev Jogdand, Prakash Shirsat यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तर गौरव ग्रंथ प्रकाशन समारंभाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर चेतन सरवदे, सुधाताई जोगदंड, उत्तम जोगदंड, ॲडव्होकेट विशाल जोगदंड, समीर मोरे, प्राध्यापक doctor Shankar Waghmare, M Y Kale, Sambhajirao Sonawane, Vyankatrao Vede, प्राध्यापक संभाजीराव बनसोडे, ॲडव्होकेट वसंतराव हजारे, शशिकांत सोनकांबळे, प्राध्यापक S B Chavan, doctor Kiran Chakre, Rameshwar Khade, advocate D R Gore, Dilip Vaidya, Sanjay Bhosale, advocate Vishal Jogdand, Kalyan Jogdand, advocate A S Dahije, Prasenjit Maske, Sandipan Potbhare, Bhagwanrao Dhage आदीसह इतरांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. तसेच उपस्थितांनी सम्यक पांथस्थ आबा हा गौरव ग्रंथ मोठ्या प्रमाणावर खरेदी केला.
मराठवाड्याच्या विविध भागातून लोक ग्रंथ प्रकाशन समारंभासाठी आवर्जून उपस्थित राहिले होते. यावेळी आबावरील प्रेमापोटी चाहत्यांनी कार्यक्रमासाठी सभागृहाच्या आत व बाहेर मोठी गर्दी केली होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.